संघ राहिलेले आहेत. पंचांवर खूपच जबाबदारी आलेली आहे. तुल्यबळ संघ निवडत राहिलेले आहेत. उन्हाचा पारा चढत आहे, त्याच्यामुळं सर्वांवर जबाबदारी आहे. सर्वांनी जबाबदारीने खेळायचं आहे, पंचांनी जबाबदारीने राहायचं आहे. आणि मित्रांनो, आपण जाती बांधव आहोत. आपण धनगरांना डावलेलं आपल्यातून आरक्षणामुळे, पण आपली खेळाडू वृत्ती दाखवायची आहे. खेळाडू वृत्ती दाखवायची आहे, समंजसपणा घ्यायचा आहे. समंजसपणा ही आपल्या जातीमध्ये मोठी बडी चीज आहे मित्रांनो. काही गालबोट लागेल, गावाला दोष लागेल आणि संघाला दोष लागेल, आपल्या गावाला दोष, याच्याकडे जाऊ नका प्लीज. तुम्ही नावाजलेले खेळाडू आहात, समंजसपणा घ्या. कधी कधी संघ एकतर्फे चालतो, कधी कधी संघ एकतर्फे चालतो.
चला, त्या ठिकाणी पुढील सामना सहान बनाम करंबेळी खालापूर लगेच यायचा आहे.
लगेच चालू सामने संपल्यानंतर तुम्ही अनाऊन्स करा आणि पुढचे सामने करा.
करंबेळी खालापूर आणि सहाण मैदान क्रमांक 2 वरती यायचं आहे. सहाण बनाम करंबेळी खालापूर मैदान क्रमांक 2 कडे रवाना व्हायचं आहे.
प्लीज समंजसपणा घ्यायचा आहे. आपापले जाती बांधव आहेत.
आता जो सामना झाला कळम ठाकूरवाडी विरुद्ध गावठाण, याच्यामध्ये गावठाण संघ 13 गुणांनी विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक.
मेडिकल.
चला, मैदान क्रमांक 2 वरती दोन्ही संघ उपस्थित होतात. कदाचित जे व्यतिरिक्त पब्लिक आहे त्यांनी बाहेर व्हायचं, आयोजकांनी बाहेर काढायचं, पब्लिक बाहेर काढायचे. ग्रामस्थ गवळावाडी, बाकीची पब्लिक हटवायची, अन्यथा वाद असेच होत जातील. मग पब्लिक हटवायची आहे. दोन ग्राउंडच्या मध्ये जे बसलेत त्यांनी पाठीमागे तरी या, नाहीतर
लाईनमॅन कोण ना तेवढं?
धायरवाडी संघ मात्र कुठेतरी जोशात खेळताना पाहायला मिळतोय. सुरुवातच अशी अफाट केली. कडक, कडक. सुंदर डिफेन्स पहा, अफलातून डिफेन्स मात्र पाहायला मिळतोय. विकेश मेंगाळला देखील या ठिकाणी शांत केलं जात आहे. शांत असला तर संत बनशील. लीड घेऊन खेळतोय. आता कुठे डिफेन्स एक योग्य मार्गावरती, रेड कुठेतरी योग्य पटरीवरती आता आले. तुमचा डिफेन्स तर आमचा पण डिफेन्स आहे. तुमचा शेर असला तर आम्ही सव्वा शेर आहोत. हा हा, क्या बात है. उलटावणी देत मात्र कधी इथं, कधी तिथं, कधी इथं, तिथं, कधी तिथं, असं करता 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 मात्र एका गुणाची मात्र त्या ठिकाणी लवली केली. कॉलिंग कमी करायची, टाइम घे की नको घेऊ ते रायडरला माहिती आहे. 1 तास घ्यायचे, 2 तास घ्यायचे. आज कदाचित सूर्य दुसऱ्या बाजूने उगवलेला वाटतोय, कारण की धायरवाडी संघ हा अजिबात कमीपणा घ्यायला मागत नाही. सुरुवातीपासून वर्चस्व ते वर्चस्वच गाठतोय. कडक कडक कडक, एकदम कडक लावली. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. कोलेची वाडी विरुद्ध करंजाई, तयार राहायचं आहे.
Raider out. हे पहा, रेडर आउट सांगितल्यानंतर प्रामाणिकपणे तो निघाला बाहेर. आता पुन्हा एकदा दसरा ना दिवाळी, इथं फक्त बोनस. चार. One get one free, one get one free. दिवाळी दसरा bonus offer लागले. One get one free. विरुद्ध घोडावाडी तयार राहायचा मैदान क्रमांक 2 साठी. ऑफरला ऑफर लागले. ऑफरचं संधीचं. एका बाजूला मायनस मध्ये जातोय, एका बाजूला प्लस मध्ये जातोय. इकडे ऑफर चालू आहे दिवाळीची. एका फटाकड्याच्या माळ्यावरती दोन माळा फ्री. चला, मैदान क्रमांक 2 आणि 1 काही क्षणामध्ये खाली होईल. रेटून बोला बरं, खरं बोला. तरी बोलते टाइम घे. अरे बाबा, तो सुरुवातीपासून रेड टाकते, त्याला तो 4 ते 5 वर्षाच्या पोरा. अरे तरी सांगते टाइम घे. अरे बाबा, किती वेळा सांगशील? तो काय बाहेर आहे काय? जवळजवळ सुरुवातीपासून नुसतं टाइम घे, मग सगळे टाइमच दे त्याला. हा, कॉलिंग एकानेच करायच्या नंतर टेक्निकल पॉईंट दिला जाईल. धायरवाडी पाठीमागचे आता मात्र सगळे चालले. 1, 2, 3, 4, 7, 8, दोनच गेले.